देशभरात येणाऱ्या लोकसभेसाठी जय्यत तयारी केली जाते. निवडणूक आयोगाकडून आज लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील. मात्र लोकसभा निवडणुकांची घोषणा होण्याआधीच निवडणूक आयोगाकडून देशभरातील अपात्र व्यक्तींची यादी जाहीर करण्यात आली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील एकूण 18 जणांचा समावेश आहे. हे 18 जण नेमके कोण आहेत आणि त्यांना अपात्र करण्याचं कारण काय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For the People news. पुढे जाण्यापूर्वी आपणास एक विनंती, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो, लाईक जरूर करा. निवडणूक आयोगाने जाहीर केलेले ते 18 नेते कोण यावर एक नजर टाकूयात. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे समाजवादी फॉरवर्ड ब्लॉक पार्टीचे दीपक गाडे, चांदिवली विधानसभा मतदारसंघ मुंबईतील मनसेचे सुमित बारसकर, LD म्हणजेच लोकदल या पक्षाचे ब्रिजेश तिवारी आणि AIMIMचे मोहम्मद इम्रान कुरेशी, उत्तर मध्य मुंबई मतदारसंघाचे मोहम्मद मेहबूब सय्यद शहा, जिंतूर विधानसभा मतदारसंघाचे बहुजन महापार्टीचे दिनकर गायकवाड, आमगाव विधानसभा मतदारसंघाचे बहुजन समाज पक्षाचे अमर पांढरे, आमगाव विधानसभा मतदारसंघाचे गोंडवाना गणतंत्र पार्टीचे उमेश कुमार सरोटे, सिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे नरेंद्र पाटील साळुंखे, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे IND पक्षाचे मुदस्सरुद्दीन अलिमुद्दीन, लोहा विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार पांडुरंग वाणे, नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे बहुजन समाज पक्षाचे गोविंदा बोराळे, नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे IND पक्षाचे महेश आव्हाड, भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघाचे पीस पार्टीचे हबीबुर रहमान खान, बीड विधानसभा मतदारसंघाचे IND पक्षाचे महेंद्र बोराडे, मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे IND पक्षाचे मोहम्मद सिराज मोहम्मद इक्बाल शेख, किनवट विधानसभा मतदारसंघाचे संभाजी ब्रिगेड पक्षाचे विशाल शिंदे, नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे बहुजन महापार्टीचे मोहम्मद इम्रान अली बशर असे एकूण 18 नेते आहेत. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुकांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसतेय. अनेकांनी त्यासाठी कित्येक वर्षांपासून तयारी सुरू केली आहे. मात्र राज्यातील हे 18 लोक आहेत ज्यांना ही लोकसभा निवडणूक लढवता येणार नाही, कारण त्यांनी यापूर्वी लढवलेल्या निवडणुकीतील खर्चाचे तपशील सादर न केल्यामुळे त्यांना निवडणूक आयोगाने अपात्र ठरवलंय. तुम्हाला या उमेदवारांविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For the people news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा. धन्यवाद.